shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जेऊर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसरात तरुणांनी स्वच्छता मोहीम राबवली. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून तरुणांनी एकत्र येत शाळेचा परिसर, खेळाचं मैदान, वर्ग खोल्यांच्या आजूबाजूचा भाग आणि शाळेचा मुख्य प्रवेश मार्गाची सफाई केली. जेऊर शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली होती. मुलांना खेळण्यासाठी अडचण येत होती. ही बाब लक्षात घेऊन गावातील तरुणांनी शाळेत स्वच्छता करण्याचं ठरवलं. सकाळी आठ वाजता स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली. शाळेच्या आवारातील गवत, जुनी पाने व प्लास्टिक कचरा दूर करून परिसर स्वच्छ केला. महापालिकेने शहरात नो पार्किंग झोनमध्ये वाहनांवर कारवाई सुरू केली आहे. यावरून नागरिक व ठेकेदार संस्थेच्या कर्मचाऱ्यांमध्ये वादाच्या घटना घडत आहेत. नेता सुभाष चौकात कारवाई करून नागरिक व महिला कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. माजी नगरसेवक विक्रम राठोड व महिला कर्मचाऱ्यांमध्ये वाद होऊन थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्यात. यावरून परस्पर विरोधी अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विक्रम राठोड यांनी महापालिकेच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित करत मनपा व ठेकेदार संस्था सर्वसामान्य नागरिकांची लूट करत असल्याचा आरोप केला. दहशत निर्माण करण्यासाठी लोखंडी सुराजवळ बाळगणाऱ्या तरुणाला भिंगार कॅम्प पोलिसांच्या पथकाने केंद्रीय विद्यालयाच्या पटांगणातून ताब्यात घेतलंय. अयान अहमद शेख असे त्या तरुणाचं नाव आहे. भिंगार कॅम्पचे सहाय्यक निरीक्षक जगदीश मुलगीर यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की केंद्रीय विद्यालयाच्या पटांगणात एक तरुण दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने लोखंडी सुरा बाळगून थांबलेला आहे. ही माहिती मिळताच पोलीस अंमलदार दीपक शिंदे, प्रमोद लहारे, इस्ताईल शेख यांच्या पथकाने तेथे धाव घेत अयान शेख यास पकडलाय. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयांतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष, child helpline, Topkhana police station, उडान प्रकल्प मुक्तिवाहिनी व विप्ला फाउंडेशन अमृत वाहिनीच्या वतीने शहरातील महत्त्वाच्या चौकांमध्ये बाल भिक्षेकरी छापसत्र मोहीम राबविण्यात आली. यात एक मुलगा आणि तीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. बाल कल्याण समितीसमोर हजर करून त्यांना तात्पुरत्या स्वरूपाचा निवारा मिळवून देण्यात आला. शहरालगत असलेल्या एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जेऊर गावाजवळ टोल नाक्यावर पंधरा नोव्हेंबरच्या रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणाच्या पोटावर चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आला. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.